ऑब्व्हियसली दडपण आहे, दडपण राहणार, कारण हा सुबोध भावे आहे की त्यांनी खूप चित्रपट केलेत आणि मी काहीच काम नाही केले असं नाही आहे.
याच्या आधी तू काम केलं पाहिजेस, तू अ, तुझ्या कोशातनं बाहेर पडून लोकांना भेटलं पाहिजेस. तुला एक अभिनेत्री म्हणून बघायचं आहे. अ, मला आवडेल एक मित्र तुला अभिनेत्री म्हणून बघताना, त्यामुळे प्लीज तू काम कर यार, मला बाकी फालतूपणा काही सांगू. तिने काम करावं, तिने एक चांगली व्यक्तिरेखा करावी, नाचाच्या पलीकडे जाऊन अभिनय करावा.
चित्रपट वाटायला येत नाही आहे की मानसी अ, भूमिका नाकारते असं काही आहे? नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळ तर होऊ द्या हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्त आपल्यासोबत आहेत मानसी नाईक आणि सुबोध भावे. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. मस्त.
खूप छान, thank you.
पण सर, अ, चित्रपट नेहमी तुम्ही घेऊन येता, पण चित्रपट येणं आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि आम्ही गेले काही दिवस पाहतोय की नव्या लुकचा तुम्ही फोटो सतत टाकताय आणि तेव्हापासूनच उत्सुकता वाढली आहे. तुम्हालाही वाटत असेल ना की आपला चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं खूप मोठी जबाबदारी आहे?
ऑफकोर्स आहे. आणि अ, प्रत्येक चित्रपटाच्या बाबतीतच आपल्या आपल्यामध्ये एक्साइटमेंट असते की नवीन काम असतं, नवीन व्यक्तिरेखा असते, नवीन गोष्ट असते, नवीन टीम असते आणि अ, तो चित्रपट लोकांपर्यंत पोहोचावा असं का नाही वाटणार आपल्याला. त्यामुळे आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. फायनली प्रेक्षकांच्या हातात आहे की अ, त्यांना कुठला चित्रपट आवडतो, कुठला नाही आवडत, पण किमान आपल्याकडनं प्रयत्न व्हावा. आणि मला खात्री आहे की हा चित्रपट त्यांना अ, एकशे एक टक्के आवडेल. इतकी गोड अ, गोष्ट आहे, कारण ह्याची इतक्या सुंदर व्यक्तिरेखा आहेत, इतक्या उत्तम पद्धतीने हा चित्रपट केला गेला आहे. त्यातली गाणी असतील, त्याचं डिरेक्शन असेल, त्याचं लेखन असेल, त्याचं बाकी टेक्निकल ॲस्पेक्ट्स असतील, तर ह्या इतक्या इतक्या ए प्लस प्लस ग्रेडच्या आहेत की अ, जसं एकाने मगाशी म्हटलं की एक सुंदर पेंटिंग बघितल्यासारखं वाटतं, आणि ती खरी गोष्ट आहे की हा चित्रपट एक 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 पेंटिंग आहे कम्प्लीट. ते तुम्ही चित्रपटगृहात जाऊन मोठ्या पडद्यावरतीच त्याचा आस्वाद घेतला पाहिजे.
नक्कीच. पण मानसी, मी ना या आधी सुबोध सरांचे जितके इंटरव्ह्यू घेतलेत, नवनवीन अभिनेत्रीसोबत असतात, तर मी सगळ्यांना विचारते, सगळ्यांना दडपण तर असतं, नक्की तुलाही असेल, पण कुठला सीन करताना जास्त दडपण होतं? कारण रोमॅन्टिक सीन वगैरे सुद्धा दिसत आहेत मालिक सिरियलमध्ये, सॉरी चित्रपटामध्ये.
मालिका <laughs> नाही नाही, I am pulling your leg. So your question was?
कुठला सीन करताना जास्त दडपण होतं आणि रोमॅन्टिक सीनसुद्धा आहेत.
सी, फार सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हा काय किंवा मी काय, आम्ही फार सिन्सिअर आणि प्रोफेशनल कलाकार आहोत. त्यामुळे आम्ही आमचं कलेवर प्रेम जास्त आहे आणि त्या कलेचं सुद्धा आम्हाला असं वाटतं, हाही अग्री करेल की प्रेम आहे. त्यामुळे जेव्हा असे सीन्स येतात की जेव्हा इमोशनल टच असेल, ॲक्शन असेल किंवा रोमॅन्टिसिझम कुठे दाखवायचं असेल, तर मला असं वाटतं ती कला किंवा तो क्षण ना आम्ही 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 नसतो. आम्हाला ती कला सादर करायची असते आणि ती विथ रिस्पेक्ट सादर करायची असते. सो आम्ही तेच केलेलं आहे. आणि ऑब्व्हियसली दडपण आहे, दडपण राहणार, कारण हा सुबोध भावे आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारूच नकोस की दडपण आहे का, कारण ऑब्व्हियसली आहे.
ह्यासाठी नाही की त्यांनी खूप चित्रपट केलेत आणि मी काहीच काम नाही केले असं नाही आहे भाग तो. ह्यासाठी आहे की त्यांनी जे कमवलेलं आहे आणि प्रेक्षकांपर्यंत पोचवलेलं आहे ना, तो आपलंसं घेऊन चालतो सगळ्यांना. सो ज्याच्यात मी खरं सांगायचं झालं म्हणजे मला आवडेल हे सांगायला, जे मी आत्ता मुलाखतीत बोलले की सगळी टीम त्यांची तयार होती, बट मी सगळ्यात शेवटी का झालेली आहे. सो माझ्यासाठी दडपण आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी होती की त्यांनी मला निवडलंय तर मला परिपूर्ण एक शंभर टक्के द्यायची द्यायच्या पलीकडे काहीच माझं you know ध्येय नव्हता. सो मी दिलाय असं मला वाटतं. बाकी तुम्ही प्रेक्षक आहात, तुमच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांपर्यंत पोचतो. बाकी सांगा कसं काय आहे हा पिक्चर आता तुमचा.
पण तुमची मैत्री फार जुनी आहे ना, म्हणजे साधारणतः आमच्या लक्षात आले कार्यक्रम सुरू असताना तेव्हा कळलं की आपली मैत्रीण आहे. आणि खरं तर मानसीला चित्रपटांमध्ये पाहायला प्रेक्षकांना फार आवडेल, पण फारसे चित्रपट वाट्याला आले नाहीत, तर एक मित्र म्हणून आणि को ॲक्टर म्हणून खंत वाटते?
अ, हे काही पहिल्यांदा घडलं नाही. मी गेल्या सोळा वर्षात तिचा अनेक वेळा बौद्धिक घेतलेला आहे <laughs> आणि अ, तिला ओरडण्याचा हक्कही तिने मला दिला आहे की एखादी गोष्ट जर तिची चुकली असेल, एखादी गोष्ट जर तिने नाही केली, तर मी तिला फोन करून का बरं असं केलं असेल तू, असाही प्रश्न मी तिला अ, याच्या आधी अनेक वेळा विचारले.
हो.
आणि याच्या आधी तू काम केलं पाहिजेस, तू अ, तुझ्या कोशातनं बाहेर पडून लोकांना भेटलं पाहिजेस, तुला एक अभिनेत्री म्हणून बघायचं आहे, अ, मला आवडेल एक मित्र तुला अभिनेत्री म्हणून बघताना, त्यामुळे प्लीज तू काम कर यार, मला बाकी फालतूपणा काही सांगू नकोस, तू काम कर, एवढंच माझं तिला ओरडणं असायचं. आणि या चित्रपटात ती आहे याचा सगळ्यात जास्त आनंद मला झाला आहे, कारण जी माझी मनापासून इच्छा होती की तिने काम करावं, तिने एक चांगली व्यक्तिरेखा करावी, नाचाच्या पलीकडे जाऊन अभिनय करावा, ही जी माझी इच्छा होती ती या चित्रपटाच्या निमित्ताने पूर्ण होते. त्यामुळे माझ्या मैत्रिणीसाठी मी खरंच खूप आनंदी आहे. आणि दोन हजार आठ साली तिने पहिल्यांदा माझ्याकडे काम केलं. आम्ही एक इव्हेंट प्रोड्यूस केला होता माझ्या बॅनरकडनं, कान्हाज मॅजिककडनं. त्याच्यात तिने त्या कार्यक्रमाची सुरुवात तिच्या नृत्याने आणि गाण्याने झाली होती. त्यामुळे त्याच्या तेव्हापासून आम्ही दोन हजार आठपासून आमची मैत्री आहे. तर या दोन हजार आठ सतरा वर्ष लागली आम्हाला एकत्र काम करायला. याच्या आधी पण काही दोन तीन सिनेमा आमच्याकडे आले होते, पण ते सम वर्क नाही झाले. पण ठीक आहे, हा सिनेमा चांगला सिनेमा वर्क झाला, त्या चांगल्या सिनेमाचा ती भाग आहे आणि त्यांनी उत्तम काम केलं, याचा जास्त आनंद आहे.
नक्कीच. पण मानसी, असं का वाटतं, असं का की चित्रपट वाटायला येत नाही आहे की मानसी भूमिका नाकारते, असं काही आहे?
नाही, असं बिलकुल नाही आहे. कारण मी कुठल्याही कामाला, मी आजपर्यंत जर तू मला फॉलो केलं असशील, माझ्या मुलाखती फॉलो केल्या असशील, तर मी कुठल्याही कामाला लहान मोठं समजत नाही. मी काम करते, मग ते मग ते कोणत्याही रूपात असो. चित्रपट आले नाहीत असं नाही, चित्रपट आले. मी जेव्हा पदार्पण केलं होतं तेव्हाही मी चित्रपटात आधी पदार्पण केलं, मग मालिका केली, मग बाकीचं सगळं, म्हणजे माझी तेव्हा ट्रेन सुरू झाली.
ज्या पद्धतीचे चित्रपट मराठीत बनतायत, मला नाही वाटत की मी काही मिस केलं, फ्रँकली सेईंग. ज्यासाठी मराठी इंडस्ट्री ओळखली जाते ते आहे कंटेंट. कंटेंट हा हिरो असतो. मला काम करायचं होतं का मला अभिनय करायचा होता हा माझा फरक होता आणि मला अभिनय चूज करायचं होतं. का तर आपण चित्रपटात दिसतोय आणि आपण एक चित्रपट केला आणि आपल्या प्रोफाईलमध्ये एक चित्रपट ॲड झाला, मला असं काम करायचं नाही आहे आणि मी यापुढेही तसं कधीच करणार नाही. मला असं काहीतरी काम करायला आवडतं ज्यासाठी प्रेक्षक वर्ग माझ्यासाठी थांबतात, मग ते काहीही असो. आणि तो चित्रपट किंवा ते कंटेंट मला जर मिळालं असतं तर मी डेफिनेटली केलं असतं, जे मला नाही मिळालं. आणि मला ह्याच्यात कुठेही रिग्रेट नाही वाटत की, आणि मी असंही नाही बोलणार की लोकांनी मला चान्स नाही दिला किंवा लोकांनी माझ्यामध्ये तो विश्वास नाही दाखवला, कारण प्रत्येकाचे चॉईसेस असतात. मी तरी काय असं क केलं होतं की त्यांनी मला चूज करावं. सो मला एवढं कळून चुकलं की काम करताना नेटवर्किंग खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्या नेटवर्किंगमध्ये कोणीतरी तुमच्यासाठी बोलणारं पाहिजे किंवा तो चान्स देणारं, ती रिस्क फॅक्टर पाहिजे. आता खूप काळानंतर जेव्हा एक असा चित्रपट येतो जेव्हा मी अजिबातच म्हणजे हा श्वास मी माझ्यासाठी घेतला होता, let me you know correct it for you, त्या श्वास घेतल्या त्या श्वासानंतर मला जेव्हा दोन पात्री चित्रपट करायला मिळतो, ही माझ्यासाठी परीक्षा होती. आणि बरं झालं की मी हा श्वास घेतला, कारण जो चित्रपट आला त्याच्यामध्ये मला फोकस त्या चित्रपटात किंवा त्या you know व्यक्तिरेखेवर असला पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट होतं. जर मी खूप काम करते आणि मग त्याच्यात अजून एक हा चित्रपट केला तर कदाचित मी तेवढी you know तेवढा फोकस माझा नसता, मी ॲट ईज घेतलं असतं. मला दडपणाखाली काम करायला आवडतं आणि मी यापुढेही तसंच काम करणार, कारण माझं कसं आहे की लोक प्रेक्षक वर्ग you know आपल्याला आपल्याकडून खूप अपेक्षा करतो. आणि जसं तू मगाशी म्हणालीस, खरं तर माझ्या बाबतीत असं आहे की लोकांनाच अशी आतुरतेने वाट बघायची ते की तू का नाही दिसत आहेस किंवा तू दिसावीस म्हणून. सो हा आशीर्वाद आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. तर मला असं वाटतं की तुमचा चित्रपट प्रेक्षकांना एक आशा देतोय, कारण थोडंफार मोटिवेशन जाणवतंय आम्हाला. खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Please do watch. Thank you, thank you.
Thank you, thank you.